आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृती दिन आपण साजरा करत आहोत इथे. तर शिक्षणाचे थोर समाजसेवक आणि बहुजन स्त्रियांसाठी काढणारी पहिली शाळा, स्त्रिया उद्धारक आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना मी विनम्र अभिवादन करून दोन शब्द सांगते. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्याला आपल्या मुलींची भिडे पुणेमध्ये पहिली शाळा सुरुवात करून आपल्याला इथे शिकण्याचा अधिकार दिला आणि आज म्हणूनच आपण इथे शिकत आहोत आणि मला इथे संचलन करण्याचा सुद्धा अधिकार या महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळे प्राप्त झालेला आहे. पाळण्याची जोरी जिच्या हाती, पाळण्याचे दोरी जिच्या हाती, तीच स्त्री घडविते ज्ञानाची ज्योती, स्त्री स्त्री घडविते ज्ञानाची ज्योती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हे होते. यांनी आपल्या पत्नीला आधी शिक्षण देऊन मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि तिथे पहिली स्त्री शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांनी शिकण्याचं कार्य सुरू केले. यावेळेस समाजातील लोकांनी खूप त्यांच्यावर दगड फेकायचे, त्यांना दगड फेकायचे, त्यांच्यावरती थुंकायचे, शेण फेकायचे आणि त्यांना खूप अशा शिव्या पण द्यायचे. तर त्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले ह्या आपल्या पिशवीमध्ये दुसरी साडी घेऊन जायच्या आणि तिथे गेल्यानंतर ती बदलायच्या आणि मग मुलींना शिकवायच्या. तर इतक्या संकटातून त्यांनी मुलींना शिकवलं आणि आज आम्ही इथे कसलीही भीती न बाळगता शिकत आहोत. यानिमित्त मी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना खरंच खूप खूप विनम्र अभिवादन करते आणि माझे दोन शब्द संपवते.